नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बेरीज करणे. चला तर मग पहिलं गणित आहे 4156 अधिक 2207 अधिक 977. तर पहा, आपल्याला या तीन संख्येची बेरीज करायची आहे. ती बेरीज कशी करायची? आपल्याला उजव्या हाताकडून बेरीज करायला सुरुवात करायची आहे. 6 अधिक 7 अधिक 7 म्हणजे 6मध्ये 7 आणि 7 मिसळायचं आहे. 7 1 7, 7 2 14 आणि 6 20. 20ला 20 आल्यानंतर उजव्या साईडचं खाली 0 घ्यायचं असतं आणि जे डाव्या साईडचं असतं तो आपला हातचा असतो, म्हणजेच 2. 5 अधिक 2 5, 6 7 आणि 7 14, 14ला 4, हातचे आले 1. 1 अधिक 1 2 अधिक 2 4 आणि 9 म्हणजे 13, 13ला 3 हातचे आले 1. 4 अधिक 1 5 अधिक 2 6 7. आपली बेरीज आली आहे 7340. गणित क्रमांक 2 पाहूया. 4 अधिक 2 अधिक 4 करायचं आहे. 4 अधिक 2 4 5 6, 6 अधिक 4 पहा, 6 अधिक 4 किती होतं पहा, 10, 10ला 0 हातचा आले 1. 5 अधिक 1 6 अधिक 9, 6मध्ये 9 मिसळा किती येतं पहा, 15 येतं. 15ला 5 हातचे आले 1. 9 अधिक 1 10, 10 अधिक 2 12, 12ला 2 हातचे आले 1. 3 अधिक 1 4, 4 अधिक 8 12, 12 अधिक 6 18, 18ला 18 जसेच तसं. उत्तर किती आलं? 18000 18250, 18250. पुढचं गणित पाहूया. गणित क्रमांक 3 पहा, 5 अधिक 2 करायचं आहे. 5 अधिक 2 5, 6 7. 8 अधिक 6 किती होतं पहा, 8मध्ये 6 मिसळायचे आहेत. 8 9 10 11 12 13 14, 14ला किती राहतं इथं 4, हातचा किती येतो 1. 7 अधिक 1 8, 8 8 अधिक 1 9. 3 अधिक 7 किती होतं पाहायचं आहे. 3 अधिक 7 होतं 10. आपली बेरीज येणार आहे 10,947. पुढचं गणित पाहूया. 5 अधिक 6 किती होतं पाहायचं आहे. 5 अधिक 6 होतं 11, 11ला 1 हातचा आला 1, 1 अधिक 0 1 आणि 0 अधिक सॉरी 1 अधिक 0 1 आणि 1 अधिक 4 5. 8 अधिक 3 12, सॉरी 8 अधिक 3 11, 11ला 1 हातचे आले 1. 8 अधिक 1 9 आणि 9 अधिक 8 17, 17ला 17 जसेच तसं. आणि आपली बेरीज आली आहे 17,151.
पुढचं गणित पाहूयात. 4 अधिक 6 किती होतं? 4 अधिक 6 10, 10ला 0, हातचे आले 1. 2 अधिक 1 3 आणि अधिक 3 6, 3 अधिक 3 6, 8 अधिक 7 16. उत्तर किती आलं आपलं? 16,363. हे आपलं, सॉरी, इथं आपलं 8 अधिक 7 15 होतं. 8 9 10 11 12 13 14 15. उत्तर किती आलं? 15,660. पुढचं गणित 0 अधिक 2 2 राहतं. 1 अधिक 7 1 7मध्ये 1 मिसळलं 8 राहतं. 9 अधिक 8 किती येतं पहा. आणि 9मध्ये 8 मिसळल्यानंतर इथं येतं 17. 17ला 7 हातचे आले 1. 1 अधिक 7 8 अधिक 0 8च. उत्तर किती आलं? 8782. पुढचं गणित, गणित क्रमांक 7. 4 अधिक 9 किती होतं पहा. 4 अधिक 9 13 होतं. 13ला 3 हातचे आले 1. 6 अधिक 1 7 आणि 7 अधिक 9 किती होतं? 16. 16ला किती राहतं? 6. हातचे किती येतात? 1. 9 अधिक 1 10 आणि 10 अधिक 3 13. 13ला 3 हातचे आले 1. 6 अधिक 1 7 आणि 7 अधिक 9 16. 16ला 16. उत्तर किती आलं? 16,363 हे आपलं उत्तर आलं. पुढचं गणित 4 अधिक 4 8, 8 अधिक 3 11, 11ला 1 हातचे आले 1. 7 अधिक 1 8, 8 अधिक 9 17, 17ला 7 हातचे आले 1. 6 अधिक 1 7 आणि 7 अधिक 8 किती होतं पहा. 8 9 10 11 12 13 14 15. उत्तर किती आलं? 15,718 हे आपलं उत्तर आलं. पुढचं गणित पाहूया. 0 अधिक 4 किती होतं? 0 अधिक 4 4 राहतं. 8 अधिक 6 किती होतं पहा. 6मध्ये 8 मिसळा किंवा 8मध्ये 6 मिसळा किती येतं पहा. तर उत्तर येतं 14. 14ला 4 हातचे आले 1. 1 अधिक 1 2 अधिक 7 7 8 9 आणि 4 अधिक 9 किती येतं पहा. 9 10 11 12 13.
हाँ,
शेवटचं गणित, गणित क्रमांक 10. 3 अधिक 2 5, 3 अधिक 2 5, 4 अधिक 3 7, 5 अधिक 0 5. उत्तर किती आलं? 5755. असेच पुढची सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.